नमस्कार, Ayurvedic Shala या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये विड्याचं पान किंवा त्यालाच नागवेलीचं पानही म्हटले जाते, त्याचे आरोग्याच्या दृष्टीने कुठले फायदे आहेत हे व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. जेवण केल्यानंतर पान खाणे भारतीयांना खूप आवडते. हिरवे पान अनेक पद्धतीने खाल्ले जाते, परंतु हेच पान आरोग्यासाठी खूप फायद्याचे असते हे फार कमी लोकांना माहीत आहे. हिरव्या नागवेलीच्या पानात अनेक औषधी गुण असतात. असं म्हटलं जातं की हे पान खाल्ल्याने जेवण लवकर पचतं, ज्यामुळे बहुतांश लोक मांसाहारी जेवण केल्यानंतर पान खातात. पान खाणे हे आरोग्याच्या दृष्टीने खूप फायद्याचे मानले जाते. आपण हे जाणून घेऊया की त्याचे फायदे कोणकोणते आहेत. जर तुमचं पोट फुगलेलं किंवा जड असल्यासारखं जर जाणवत असेल तर अशा वेळी हे विड्याचं पान जेवण पचवण्यासाठी मदत करते. पानामुळे पोट फुगणं कमी होतं, तसेच जेवण लवकर पचतं, यामुळे जास्त जेवण जाण्यासही मदत होते. पानात असे काही पदार्थ असतात जे आपल्या तोंडाची दुर्गंधी लपवतात, ज्यामुळे ते माउथ फ्रेशनर म्हणून देखील काम करतात. म्हणूनच याला जेवणानंतर खाल्लं जातं. दातांमध्ये पायरियाची समस्या असेल तर पानात 10 ग्रॅम कापूर घालून ते चावून खावे. नियमित खाल्ल्याने लवकरच ही समस्या संपुष्टात येईल. यामुळे तोंड आल्यासही लवकर आराम मिळतो. पान खाताना त्यामधील घटक आणि चुना यामध्ये अँटी मायक्रोबियल प्रॉपर्टी आहे, जे तोंडातील दुर्गंधीला कमी करते आणि आपले तोंड फ्रेश ठेवते. विड्याच्या पानात काही असे घटक असतात जे कामोत्तेजक असतात. विड्याचं पान ही अँटीऑक्सिडंटने परिपूर्ण आहे, जे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसला कमी करते आणि एकंदरीत ते आपल्या आरोग्यासाठी मदत करते. या पानातील काही घटकांमध्ये फिजिओ ॲक्टिव्ह इफेक्ट असतात, जे व्यक्तीला स्ट्रेस कमी करण्यास मदत करतात. किडनी खराब झाली असेल तर पानाचे सेवन फायद्याचेच ठरते. तथापि यासाठी तिखट, मसाले, दारू आणि मांसाहार करू नये. सर्दी झाल्यास पान लवंगेसोबत खाणे फायद्याचे आहे. खोकला दूर करण्यासाठी ओव्यासोबत पान चावून खाल्ले पाहिजे. हिरवे पान चावून खाल्ल्यास त्यापासून बनलेल्या लाळेने पचनक्रिया सुधारते. भारताच्या अनेक राज्यात जेवणानंतर पान खाण्याची परंपरा आहे. पानात असलेले ॲसॉर्बिक ॲसिड या अँटीऑक्सिडंट घटकामुळे शरीरातील फ्री रॅडिकल्स कमी होतात व आपल्याला यामुळे तोंडाच्या कॅन्सरपासूनही बचाव होतो. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अशीच नवनवीन माहिती मिळत राहील. धन्यवाद.